अमोल शिवाजीराव जाधव तमाम काल जोपर्यंत अनधिकृत यांचा संप चालू होता तो मोडून काढून काल दुपारपासून त्यांनी कामकाज चालू केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्याचे मी प्रथमत आभार मानतो आणि तो तुमच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या गोरगरीब शेतकरी कष्ट करू दिन दुबळ्यांना व येणे दार मालकांना एक विनंती करतो धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम अ कृषी येणे परवानाधारक जमीन मालकांना आवाहन करतो की आपले आपल्या जमिनीचे अकृषी परवाने तपासून बरोबर असल्याची खात्री लोकांनी करून घ्यावी कारण काही सरकारी अधिकाऱ्यांनी संगणमताने बोगस अकृषी परवाने गुळखोबरे वाटल्यासारखे जिल्ह्याभरात वाटलेले तरी तमाम जिल्ह्यातल्या माय बाप जनतेला हात जोडून नम्र विनंती करतो की आपले सातबारे आपले येणे आपला प्लॉट हे आत्ताच तपासून घ्या आणि जर तसं वाट काय वाटलं तर कायदेशीर कारवाई त्या अधिकाऱ्यावर करावी अशी मी तुमच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला आवाहन करत